ही कमेंट येते सारखीच. तर ती कमेंट आहे की पल्लवी प्रेग्नेंट आहे का, तुम्ही सासूबाईला व्हिडिओमध्ये काय घेत नाहीत, त्या व्हिडिओमध्ये कधी दिसत नाही. पण अगोदर सांगते मिस्टर माझे जॉब काय करतात तर. तर ती कमेंट अशी होती कालच्या व्हिडिओला की रोज रोज मार्केटमध्ये जाते, तू जा, चार पैसे येतील आणि मग नवऱ्याला काहीतरी सपोर्ट होईल. सो असे काहीतरी. हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, दंडवत प्रणाम. मी निकिता आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आणखीन एका आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ थोडासा वेगळा आहे, क्वेश्चन अँड आन्सरचा. बऱ्याच दिवसानंतर आपला व्हिडिओ येतोय हा, कारण की बऱ्याच दिवसापासून तुमच्या खूप कमेंट प्रश्न येत आहेत. तर त्याचं उत्तर म्हणजे कमेंट थ्रू तर देते मी, पण प्रत्येकालाच तेच सेम उत्तर देणं होत नाही किंवा मग रिप्लाय देणं होत नाही प्रत्येक कमेंटला. त्याच्यामुळे म्हणलं चला, बऱ्याच दिवसापासून तुमच्या भरपूर कमेंट आहेत, सो त्या मी नोट करून ठेवलेल्या असतात, काही पॉ पॉईंट आउट करून ठेवल्यात मी याच्यामध्ये ज्या मेन मेन आहेत त्या. आणि एक कमेंट तर भरपूर वेळेस विचारली गेलेली आहे, प्रत्येक ताईनेच समजा प्रत्येक जणीने तीच विचारली कमेंट सारखी सारखी, तर त्याचं पण उत्तर आज देऊन टाकणार आहे मी. काही ताईंनी बऱ्याच जणी अंदाजा लावतात, गेस वगैरे करतायत, तर ते पण आज कवर क केलेली आहे कमेंट ती. तर चला सुरुवात करूया व्हिडिओला. तर सगळी सगळ्यात पहिली कमेंट आहे की पल्लवीशिवाय व्हिडिओला मजा नाही, जी की कालची रिसेंटली फ्रेश ताजी कमेंट आहे कालच्याच व्हिडिओची. तर मी मागच्या एक शॉर्ट व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की तिला व्हिडिओमध्ये जास्त यायला आवडत नाही. तुम्ही बऱ्याच व्हिडिओमध्ये बघितलं असेल ती आलेली आहे, पण तिला जास्त बोलायला पण आवडत नाही. आली तरी थोडंसं ती येते, पण बोलत नाही व्हिडिओमध्ये जास्त काही. तर असं एखाद्याला नाही आवडत व्हिडिओमध्ये यायला. आणि सुरुवातीला तुम्ही बघितलं असेल जेव्हा नवीन मी व्हिडिओ सुरुवात केलेली अस केलेली होती तेव्हा सगळेजण यायचे, म्हणजे माझ्या आत्या, सासूबाई, सासरे सगळेच आता पण येतात, फक्त एखाद्याला नाही आवडत, त्याच्यामुळे जास्त फोर्स पण नाही करू शकत मी. कधी कधी येते तर मी घेत पण असते तिला व्हिडिओमध्ये. तर आता प्रत्येकाचे म्हणजे तिच्याशिवाय मजा नाही, आता त्याला मी तर काय करू शकत नाही ना की प्रत तिला फोर्स तर नाही करू शकत मी. जेवढ्या वेळेस ती येते तेवढ्या वेळेस तर मी घेतच असते तिला व्हिडिओमध्ये. आणि त्याच्यानंतर दुसऱ्या कमेंटकडे जाऊयात आपण. दुसरी कमेंट आहे की ताई तुम्ही डाएट करता का, वजन कमी करण्यासाठी काय करता? आता मला वजन कमी करायची गरज तर वाटत नाही आणि कधी पडलीसुद्धा नाही मला वजन कमी करायची गरज लागलीच नाही, कारण की वजन माझं कधी वाढलंच नाही आणि मी काही प्रयत्न <laughs> म्हणजे वाढलंच नाही तर प्रयत्न करायचा काही विषयच येत नाही. आणि त्याचं आणि दुसरी म्हणजे की डाएट करता का, तर डाएट करायचा सुद्धा मला काही प्रश्न म्हणजे आलाच नाही. तर डाएट मागच्या महिन्यात मी केलं होतं, ते पण हिमोग्लोबिन वाढवण्यासाठी. त्याच्यामध्ये जसं की हेल्दी खायचं, सकाळी लवकर नाश्ता करायचा, काही फळं खायचे, दुपारी बाराला जेवायचं, संध्या चारला नाश्ता करायचा, परत संध्याकाळी लवकर जेवायचं, हे असं डाएट फॉलो केलं होतं हिमोग्लोबिन वाढवण्यासाठी. वजन कमी करण्यासाठी कधी डाएट वगैरे केलं नाही. आणि एक्सरसाइजसाठी सुद्धा कमेंट आले की तुम्ही एक्सरसाइज कुठली करता, तर मी अशी प्रॉपर कुठली एक्सरसाइज रेग्युलर करत नाही. एखाद्या वेळेस जेव्हा कंटाळा म्हणजे करा वाटली त्यावेळेस करते, जास्त करून मला एक्सरसाइज करायचा कंटाळा तर नाही येत, पण ठरवते मी सकाळी लवकर उठायचं, पण उठणं होत नाही. मला रोज वाटतं की आपण रोज प्रॉपर अशी एक्सरसाइज वगैरे करावी, पण वेळ नाही भेटत. एखाद्या महिन्यात करायची, दुसऱ्या महिन्यात नाही करायची, असं होतं ते. त्याच्यामुळे नाहीच कुठली एक्सरसाइज अशी मी करत नाही रेग्युलर.
आणि तिसरी कमेंट पुढची, तुम्ही कुठे राहता, तुमचं गाव कुठलं आहे? आता जुने आपले सबस्क्रायबर आहेत यूट्यूब फॅमिलीचे, त्या ताईंना माहिती आहे, पण जे आता नवीन नवीन फॅमिली मेंबर जॉईन होत आहेत आपल्या यूट्यूब फॅमिलीला, तर त्यांना माहिती नाही कदाचित, तर ते पण प्रश्न सारखे येतात तुम्ही कुठे राहता म्हणून. तर आम्ही परभणीमध्ये राहतो, परभणी सिटी आहे. सो इथेच आम्ही बऱ्याच दिवसापासून राहतो. कुठे राहता कुठे राहता, कारण की नवीन नवीन व्हिडिओ रोजचे बघणारे असतातच, त्यांना माहिती नसतं. आणि दुसरी कमेंट पुढची, तुमच्या सासूबाई कुठे आहेत? तर किंवा मग त्या सासूबाई, तुम्ही सासूबाईला व्हिडिओमध्ये काय घेत नाहीत, त्या व्हिडिओमध्ये कधी दिसत नाही. तर जुने व्हिडिओ तुम्ही बघितले माझे, तर त्यावेळेस ते दिसतील तुम्हाला. एक वर्षभरच्या व्हिडिओमध्ये ते आहेत, माझ्या बऱ्याच व्हिडिओमध्ये आहेत. त्या व्हिडिओने व्हिडिओमध्ये फेस कॅम्पसुद्धा केले आहेत, त्यांनी बोललेले सुद्धा आहेत, बऱ्याच व्हिडिओमध्ये आहेत त्या, पण अशात दिसत नाहीत असं. तर त्या त्यांना जाऊन आता एक वर्ष होऊन गेले आणि त्याच्यामुळे त्या व्हिडिओमध्ये दिसत नाहीत. आता सासूबाई नाहीत मला, एक एक वर्ष होऊन गेलं जवळपास त्यांना जाऊन. जुने व्हिडिओ जर का तुम्हाला बघायचे असतील तर जुन्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता, आहेत त्या बऱ्याच व्हिडिओमध्ये. <clears throat> आता पुढची कमेंट घेऊया आपण. तुमचे मिस्टर काय जॉब करतात, ही कमेंट बघा. ही कमेंट बऱ्याचदा आलेली आहे, काही कधी निगेटिव्ह वेने कधी पॉझिटिव्ह वेने, की तुमच्या मिस्टरला नेमका जॉब काय आहे आणि म्हणजे तुम्ही त्यांचा एका काही जणांचा चांगल्या हेतूने विचारतात, काही जणी निगेटिव्ह हेतूने विचारतात, जसं की तुम्हाला भरपूरच पैसे खर्चायचे, हे शॉपिंग वगैरे करायची. आणि जास्त मी काय करत नाही अशा, जरा ह्या दोन तीन महिन्यात, जसं की दिवाळीला झाली, संक्रांतीला झाली, आता बड्डे होता, बड्डेची तर नाही ही शॉपिंग, प्रक्षिताच्या बड्डेसाठी प्रक्षिताला घेतलं, पण मी तो ती जी साडी घेतली होती स्पेशल बड्डेला म्हणून नाही घेतली, कशाला घेतली होती ते तुम्हाला पुढे मी सांगते. पण काही जणांचे गैरसमज होतात. एक कमेंटसुद्धा आली होती त्याच्यावरती बघा. पण अगोदर सांगते मिस्टर माझे जॉब काय करतात. तर माझे मिस्टर स्कूलमध्ये आहेत, I T सेक्शनमध्ये जॉबला आहेत ते, I T सेक्शनमध्ये जॉब करतात स्कूलमध्ये. तर ती कमेंट अशी होती कालच्या व्हिडिओला की रोज रोज मार्केटमध्ये जाते, तुझ्या नवऱ्याला पगार तरी किती आहे, एकदाच काय ते आण आणता येत नाही का, रोज रोज तेच तेच, तुझ्यापेक्षा त्याच्यापेक्षा तू काहीतरी काम कर, करत जा, चार पैसे येतील आणि मग नवऱ्याला काहीतरी सपोर्ट होईल. सो असे काहीतरी कमेंट आल्याच्या नंतर थोडासा विचार करायला भाग पाडतात की खरंच असं आहे का म्हणून, मी एवढे पैसे उडवते का, मी एवढी शॉपिंग वगैरे करते का. तर जाऊ द्या, मी काय त्यांना उत्तर दिलं नाही, काही ज्यांनी द्यायचे त्यांनी उत्तर दिले त्यांना, मला उत्तर द्यायची गरज पडली नाही ह्या कमेंटला. तर काही अशा वेने विचारतात तुमच्या मिस्टरला काय जॉब आहे म्हणून, अशा ह्याच्यामुळे, आणि काही जणी चांगल्या याने सुद्धा विचारतात. तर चला आता पुढची कमेंट घेऊया आपण, की घराचं बांधकाम जे आहे ते तुमचं कुठपर्यंत आले. तर आमच्या नवीन घराचं बांधकाम सेकंड फ्लोअर झालेलं आहे, फर्स्ट फ्लोअर सेकंड फ्लोअर झाला आहे, तिसऱ्या मजल्यावरती आता एक दोन रूमा काढायच्यात, ते चालू आहे. आणि ज लवकरच मग झाला शक्य तर माझ्याच्याने तो पण ब्लॉग घेऊन येईल मी आमच्या होम टूरचा, म्हणजे सध्या घर कुठपर्यंत आले ते दाखवते तुम्हाला एखाद्या पुढच्या व्हिडिओमध्ये, जेव्हा मला आता इथून ह्या सगळ्या कामामधून मी फ्री होईल.
तेव्हा मग मी दाखवेल एखाद्या वेळेस टाईम टाईम भेटल्याच्या नंतर. आता ही कमेंट जी की काल परवाच आलेली आहे, तुम्ही खूप वेळा साडी खरेदी करता आणि पल्लवीला एकदाही घेत नाही असं का? तर एक त्यांनी निगेटिव्ह नाही म्हणता येणार, पण त्यांना प्रश्न आला असेल बऱ्याच जणींना हे की असं का करता तुम्ही, एकट्याच साडी का घेता म्हणून. तर असं काहीच नाही, ते तुम्हाला कॅमेऱ्याच्या मागचं एवढं काही माहिती नसतं, जे कॅमेऱ्यात मी दाखवलं तेच तुम्ही बोलता. तर मी हे पण उत्तर पुढच्या याच्यामध्ये देईल, तसं काहीच नाही की मी एकटी साडी घेते तिला घेत नाही म्हणून. थोडा वेळा म्हणजे थोड्या वेळाने नंतर उत्तर देईल, जी पुढची कमेंट आल्याच्या नंतर ह्या कमेंटचं उत्तर की पल्लवीला साडी का घेत नाही तुम्ही एकटीच का घेता म्हणून. आणि आता दुसरी कमेंट पुढची, तुमचं शिक्षण किती आहे? तर माझं शिक्षण तसं तर दहावी पास झालेली आहे, म्हणजे अकरावी पास झालेली आहे मी. त्याच्यानंतर बारावीला फक्त ॲडमिशन केलेले, एक्झाम वगैरे काही दिलेलं नाही मी. दहावीच्या नंतर म्हणजे जेव्हा मी अकरावीला होते तेव्हाच माझं लग्न झालं होतं, त्याच्यामुळे अकरावीचा तेवढा एक्झाम दिला होता, परीक्षा दिली ती, त्याच्यामुळे मी जास्त करून दहावी म्हणते, कधी कधी बारावी म्हणते, बारावी झालेली आहे म्हणून. तर आता पुढची कमेंट, तुम्हाला ननंदबाई आहेत का? तर नाही, आम्हाला सख्या ननंदबाई नाही आहेत आणि हे दोघंच भाऊ आहेत आणि ननंदबाई नाहीत आम्हाला. तर प्रत्येकच छोट्या मोठ्या कमेंट मी काय घेतल्या नाहीत, ज्या जास्त कमेंटला लाईक वगैरे आहेत त्याच पॉईंट आउट करून मी घेतल्या. काही मोबाईल पडला, त्याच कमेंट मी पॉईंट आउट करून घेतल्यात. आणि आता सगळ्यात मोस्ट रिक्वेस्टेड कमेंट जे आहे, भरपूर जणांनी विचारलेली, भरपूर दिवसापासून, जवळपास पाच ते सहा महिन्यापासून ही कमेंट येते सारखीच, तर ती कमेंट आहे की पल्लवी प्रेग्नेंट आहे का? तर चला जास्त लांब नाही लावत, सांगूनच टाकते तुम्हाला. तर हो, पल्लवी प्रेग्नेंट आहे. आणि आता याच्यावरच तुमच्या काही प्रश्नाचे उत्तर इथे तुम्हाला भेटले असतील की तिला साडी मी का घेतली नाही म्हणून. जेव्हा आता काही जणींना माहीतच असेल की चोळी घातल्याच्या नंतर म्हणजे ओटी भरल्याच्या नंतरच साडी घ्यायला हे असतं, तोपर्यंत साडी घेत नाहीत, हे असं काही जणींना माहीत असेल तर ते प्रश्नाचं उत्तर तुम्हाला भेटलं असेल की मी एकटीलाच का साडी घेत होते, तिला का घेत नव्हते म्हणून. तर आता ती गेलेली आहे माहेरी, सातवा महिना लागलाय, आता ती गेली तिच्या आईकडे माहेरी, चोळीचा कार्यक्रम आहे तिच्या आईकडे, सो त्याच्यासाठी ती गेलेली आहे. आणि जेव्हा सातवा महिना लागला ना, म्हणजे तिच्या आईकडूनच तिला साडी घेतली, इथूनच आम्ही शॉपिंग केली. ज्यावेळेस संक्रांतीची मी घेतली ना, त्याच्यानंतर दोन तीन दिवसांनी गेलो होतो बघा, एक व्हिडिओ टाकला होता मी, त्यावेळेस तिला साडी घेतली होती आणि ती दाखवली नाही तुम्हाला. आणि ह्याच कारणामुळे दाखवली नव्हती तुम्हाला, सांगायचं म्हणजे कळणारच बऱ्याच जणीला की का नाही घेतली, नंतर काय घेतली, असं काही जणी गेस करतात. अंदाजा पण लावला होता बऱ्याच जणींनी, बऱ्याच जणींनी तिला चांगले विशेष पण दिल्यात, चांगलं काँग्रेस म्हणजे हे पण केलंय की काळजी घेत जा वगैरे असं. काही जणींनी चांगला एकदम करेक्ट अंदाजा लावला होता, कमेंट पण छान छान येत होतं तिच्यावरती. पण जेव्हा जोपर्यंत मी सांगत नाही तोपर्यंत ती कमेंट येणारच, त्याच्यामुळे मग मला आज सांगून टाकूया.
आणि कालच्या व्हिडिओवरती एका ताईने बरोबर अंदाजा लावला की पल्लवीकडे बहुतेक गोड बातमी असणार आणि म्हणून ती माहेरी गेली आहे आणि तुम्ही तिला साडी घेतलेली आहे. तर ह्या ताईने एकदम करेक्ट, एकदम बरोबर उत्तर म्हणजे कमेंट केलेली आहे. ह्या ताईने एकदम अंदाजा बरोबर लावला. काही ताईंच्या अशा वेगळ्याच कमेंट येतात अंदाजा म्हणजे कसं. तर कालच्या व्हिडिओवरती ना एक कमेंट आली होती, त्या ताईने एकदम बरोबर ओळखलं होतं बघा. ती कमेंट अशी होती की पल्लवीकडे बहुतेक गुड गोड बातमी असणार, त्यामुळे ती माहेरी गेली आणि तुम्ही तिला साडी घेतली. एकदम एकदम यांनी बरोबर ओळखलेलं आहे बघा. आणि त्याच्यामुळेच मग कालच्या व्हिडिओमध्ये तर त्या ताईंनी एकदम करेक्ट उत्तर दिलं, म्हणजे कमे करेक्ट कमेंट केली होती. आणि चला मग आता तुमच्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला भेटलंच असेल. बऱ्याच दिवसापासून त्या कमेंटला बऱ्याच जणींची इच्छा होती की सांगावं म्हणून, तर आज सांगूनच टाकलं. आणि आजचा व्हिडिओ मग मी इथेच थांबवते. छोटासाच बनवला होता शॉर्टकटमध्ये. आवडला असेल व्हिडिओ तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आता पुढचा व्हिडिओ येईल बड्डेचा किंवा मग केकचा येईल. तोपर्यंत बाय, गुड नाईट.